नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण उपवास रेसिपी पाहणार आहोत. सारखं सारखं तीच तीच साबुदाणा खिचडी, वरईचा भात खाऊन कंटाळा आलेला असेल तर हा थोडासा वेगळ्या चवीचा पदार्थ एकदा नक्की ट्राय करा. त्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा कप साबुदाणा, अर्धा कप वरई आणि पाव कप इतके कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत. यामध्ये खूप सारं पाणी घालायचं आहे आणि ही वरई, साबुदाणा आणि शेंगदाणे अगदी छान असं हलक्या हाताने चोळून 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. साबुदाणा, वरई आणि शेंगदाणे बुडेल इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अगदी अर्धा इंच इतकंच पाणी वरती आलेलं आहे, एवढं पाणी यामध्ये घातलेलं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि 1 तासासाठी हे आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. 1 तासानंतर पाहूयात तर हे अगदी छान असं भिजलेलं दिसत आहे. यामधला साबुदाणा छान असा फुललेला आहे, त्याचबरोबर शेंगदाणे देखील छान असे भिजलेले आहेत. आता आपल्याला यामधलं थोडं थोडं मिश्रण काढून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यासोबत थोडं थोडं पाणी आलं तरी देखील चालू शकतं किंवा हे वाटण बनवताना आपल्याला पाण्याचा वापर करावा लागला तर आपण हे भिजत घातलेलं पाणी होतं त्याचाच वापर यामध्ये करणार आहोत. असं थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे बॅटर आहे ते छान असं मिक्सरला बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. भिजवून घेतलेल्या मिश्रणापैकी अर्ध मिश्रण आहे ते बारीक करून घेतलेलं आहे. आता उरलेलं अर्ध मिश्रण देखील मी याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. याच्यासोबत थोडं थोडं पाणी आलं तरी देखील चालू शकतं, कारण हे वाटत असताना पटकन वाटलं जातं. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालत आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. आता हे देखील मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 कप भरून इतका किसून घेतलेला लाल भोपळा घालायचा आहे. भोपळा घातल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. जास्तही पाणी घालायचं नाही. भिजवून घेतलेलं जे पाणी शिल्लक होतं त्यामधलं थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे मिश्रण आहे ते मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने हे देखील आपण त्याच बाउलमध्ये काढून घेऊयात. या ठिकाणी भिजवून घेतलेलं मिश्रण आहे ते आपण 2 बॅचेसमध्ये हिरवी मिरची आणि लाल भोपळा घालून छान असं बारीक करून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं विसरून अगदी पाव कप इतकं पाणी यामध्ये घातलेलं आहे. चवीकरता मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आता हे बॅटर आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी अर्धा ते 1 मिनिटासाठी आपल्याला हे मिश्रण आहे ते कंटिन्युअस अशा पद्धतीने एकसारखं फेटत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. त्यामुळे हे मिश्रण अगदी छान असं फुललं जातं. तर अशा पद्धतीने हे बॅटर आहे ते आपलं बनवून तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीवरती हे मिश्रण मी बनवून घेतलेलं आहे. हे मिश्रण 5 मिनिटासाठी भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. बॅटर भिजत आहे तोपर्यंत याच्यासोबत खाण्यासाठी छोटीशी चटणी बनवूयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप इतके ओल्या नारळाचे काप घातले, 2 चमचे कच्चे शेंगदाणे घातले, चवीकरता मीठ घालायचं आहे, 1 चमचा साखर, हिरवी मिरची घालायची आहे आणि 2 चमचे फ्रेश दही घालूयात आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला छान असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. चटणी किती घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्यानुसार पाण्याचा वापर करायचा आहे. तर या इथं मस्त अशी आपली ओल्या नारळाची चटणी बनवून तयार झालेली आहे. या चटणीऐवजी तुम्ही दह्याची चटणी बनवू शकता किंवा फक्त ओल्या नारळाची चटणी बनवू शकता. ही देखील चटणी चवीला छान लागते. तोपर्यंत आपलं बॅटर देखील छान असं भिजलेलं आहे. आता या बॅटरपासून आपण धिरडे बनवणार आहोत. त्यासाठी एक नॉनस्टिकचा तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. याच्यावरती मी थोडंसं तेल घातलेलं आहे. तवा छान गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती हे बॅटर आहे ते घालायचं आहे. साधारणपणे 2 पळे इतकं बॅटर मी या पॅनवरती घातलेलं आहे. बॅटर घातल्यानंतर आपल्याला हे हलक्या हाताने छान असं पसरून घ्यायचं आहे. आता गॅस आहे तो मीडियम आहे. याच्यावरती झाकण न ठेवता आपल्याला हे धिरडे आहे ते छान असं भाजून घ्यायचं आहे. धिरडं छान भाजत आलं की याला तुम्ही बघू शकता ॲटोमॅटिक अगदी छान अशी जाळी पडली जाते. आपण इनो किंवा सोड्याचा वापर न करता हे धिरडं अगदी मस्त असं जाळीदार बनून तयार होतं. धिरडं वरच्या बाजूने थोडंसं सुकलं की तेल घालायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. मागच्या बाजूने देखील याला छान अशी जाळी पडलेली आहे. तर अलटून पलटून हे धिरडं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं इथं मस्त असं जाळीदार धिरडं बनवून तयार झालेलं आहे. याच पद्धतीने मी दुसरंही धिरडं तुम्हाला बनवून दाखवते. पुन्हा एकदा आपल्याला पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. अगदी अर्धा चमचा इतकंच तेल घालायचं आहे. त्यानंतर 1 ते 1.5 पळी इतकं मिश्रण आपल्याला या पॅनमध्ये ओतायचं आहे आणि त्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. पसरून घेतल्यानंतर हे ओपनली असंच आपल्याला या गॅसवरती ठेवायचं आहे. त्यानंतर याला अगदी छान अशी जाळी पडली जाते. वरच्या बाजूने हे धिरडं छान असं सुकल्यानंतर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे धिरडं दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. हे धिरडं अगदी कमी तेलामध्ये बनवून तयार होतं, चवीला भन्नाट लागतं. यामध्ये लाल भोपळा घातल्यामुळे हे धिरडं अगदी पौष्टिक बनून तयार होतं. बनवण्यासाठी अगदी सोपं आहे. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतं. सारखं सारखं तीच तीच साबुदाणा खिचडी, वरईचा भात खाऊशी वाटत नसेल तर हे लाल भोपळ्यापासून बनवलेले धिरडे एकदा नक्की ट्राय करा. दुसऱ्या बाजूने देखील हे धिरडे छान पलटून घेतलेलं आहे. अलटून पलटून हे धिरडे अगदी छान असं आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. दुसरे देखील धिरडे मी अगदी छान असं अलटून पलटून भाजून घेत आहे. या देखील धिरड्याला अगदी छान सुरेख जाळी पडलेली आहे आणि कलर पण छान आलेला आहे. तर याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरं देखील धिरडं बनवून दाखवलेलं आहे. तर इथं अगदी झटपट तयार होणारे 2 धिरडे मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. तर बनवून घेतलेल्या चटणीसोबत हे धिरडे सर्व करायचं आहे. जर का तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर जिरे आणि तेलाची फोडणी तुम्ही या चटणीमध्ये घालू शकता. तर मी उपवासाला जिरे खात नाही त्यामुळे या चटणीला मी तडका दिलेला नाही. इथं बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे आपले लाल भोपळ्याचे उपवासाचे धिरडे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही देखील हे धिरडे एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.